राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Suresh Dhas हे असं नाव आहे की आता राज्यातल्या प्रत्येक जनतेला, लहान मुलांना देखील माहिती झाले आणि या सुरेश धसांचं संतोष देशमुख कुटुंबांवरती प्रचंड उपकार आहेत. मी तुम्हाला कारण सांगतो आता की dhananjay munde आणि देवेंद्र फडणवीसांचे काय संबंध आहेत हे तुम्हाला ह्या 3 महिन्यामध्ये समजलं असतील. इतके घनिष्ठ संबंध असल्यामुळे हे प्रकरण जर सुरेश धसांनी उचललं नसतं तर संतोष देशमुखांना कधीच न्याय मिळाला नसता. इवन त्यांचा धनंजय मुंडेंचा राजीनामा देखील झाला नसता, त्यांना CBI, CID, CBI जे काय लागलं ते देखील लागलं नसतं. आणि हे प्रकरण देखील बीडमध्ये ज्या प्रकारे हत्या होतात, मोडदे पडतात लोकांचे आणि त्या सगळ्या गोष्टी पेपरवरती पडून जातात, अशा प्रकारचं संतोष अण्णांची देखील हत्या पडली असती. परंतु सुरेश धसांनी ह्या सगळ्या प्रकरणाला उचलून धरलं आणि त्याच्यामुळं संतोष अण्णा देशमुखांना एक न्यायाची आशा मिळायला लागली. परंतु याच सुरेश धसांवरती ज्यावेळेला अत्यंत गंभीर आरोप होतात, या सुरेश धसांचा कार्यकर्ता khokya satish bhosle हा khokya काय धंदा करतो, हा सामान्य घरातनं आलेला, झोपडपट्टीतनं आलेला हा मुलगा इतका प्रचंड धनसंपन्न होतो की हा गाड्यांमध्ये पैशाचे बंडल उडवतो, लोकांवरती पैसे उडवतो. हां, ह्याचं काम काय तुम्हाला सांगतो. ह्या खोक्याला प्रचंड शिकारीचं वेड आहे. 150 हरणांची हत्या केलेली या खोक्या भोसलेनी. कित्येक जाळं, अहो कितीतरी किलो सुकलेलं मांस, हरणाचं मांस वन विभागाने जप्त केले खोक्याच्या घरातनं. मला म्हणायचं हेच आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये आता लॉरेन्स बिश्नोईची देखील एंट्री झालेली आहे, ते म्हणजे हरणांमुळे. बिश्नोई समाजाने वन्य प्राण्यांवरचं प्रेम हे काही विशेष आणि नवीन नाही आहे आपल्यासाठी. आपण सगळ्यांनी बघितलं असेल की कशा प्रकारे एक काळविटाची हत्या सलमान खानने केली होती आणि त्याच्यामुळं ह्या गोष्टीला 20 वर्ष, 20-25 वर्ष होत आली, तरी देखील सलमान खानचा पिच्छा अजून सुटलेला नाही आहे. Bishnoi, Lawrence Bishnoi gangster, Indian gangster Lawrence Bishnoi हा सलमान खानच्या मागे लागलेला आहे एका काळविटाची हत्या झाली म्हणून. या ठिकाणी ह्या खोक्या भोसलेने 150 हरणांची हत्या केलेली आहे, कित्येक प्राण्यांची हत्या केलेली आहे आणि याला हरणांच्या मटणाची चव लागलेली आहे. ह्याला आवडतं मटण, हा रोज मारत असेल मग हरणांची मटण, हरणं, कारण याच्या घरामधून अशा प्रकारच्या जाळ्या सापडलेल्या आहेत, इतर त्या कोयते सापडले आहेत, हत्या सापडले, अशा प्रकारच्या सगळ्या वस्तू सापडलेल्या आहेत. बरं, हा khokya bhosle हा सुरेश धसांच्या प्रचारांमध्ये, सभांमध्ये भाषणं ठोकतो. हाच खोक्याचं भाषण एक पाठीमागे व्हायरल झालं होतं. ते व्हायरल असं झालं होतं की सुरेश धसांनी या राज्याचं मुख्यमंत्री व्हावं म्हणून.
ते suresh dhas, जे suresh dhas बोलले की कार्यकर्ता पाठीमागे काय करतो हे नेत्याला माहीत नसतं. जर साहेब असं असेल तर मग आपण हेही म्हणू शकतो की dhananjay munde साहेब हे नेते आहेत, वाल्मिक कराड त्यांचा कार्यकर्ता आहे, मग कार्यकर्ते पाठीमागे काय करतात हे मला काय माहिती आहे. मग dhananjay मुंडेंवरती देखील आपण असं म्हणू शकतो. अशी जबाबदारी आपल्याला झटकता येणार नाही. खोक्याचे तुमचे फक्त कार्यकर्त्यापुरते संबंध नाही आहेत, फोटोपुरते संबंध नाही आहेत, तर आणखी काय संबंध आहेत हे तुम्ही स्वतःहून जाहीर करावे, कारण ह्या सगळ्या गोष्टींची माहिती देणं तुम्ही पटाईमध्ये आहेत. आणि ज्या प्रकारे dhananjay munde साहेबांचा राजीनामा तुम्ही घेतला त्याच प्रकारे स्वतःहून आपण खोक्याची जबाबदारी स्वीकारून स्वतःचा आमदारकीचा राजीनामा देऊन टाका. या राज्यातल्या मंत्र्यांना, आमदारांना इतकं अभय कोणाचं मिळाले मला अजूनपर्यंत काही माहीत नाही, कारण ह्या आमदारांना मंत्र्यांना अजिबात कुठल्या गोष्टींची भीतीच उरलेली नाही आहे. आणि ह्या आमदारांनाच भीती उरली नसल्यामुळे ह्यांचे कार्यकर्ते एकदम सुसाट आहेत. कोणालाही मुर्दे पाडायला लागले, कोणाची हत्या करायला लागले, कोणालाही धमक्या द्यायला लागले. आणि काय झाले माहिती आहे का, इतर जिल्ह्यांमध्ये MIDC या नावाच्या प्रकार या लागलेले आहेत, कंपनी या लागलेले आहेत. त्यामुळं या सगळ्या गावगुंडांना काय वाटायला लागले की या कंपन्या म्हणजे आमच्याच बापाच्या आहेत, उठलं सुटलं आम्ही कधी कंपनीमध्ये जाऊन पैसे घेऊ शकतो, खंडणी घेऊ शकतो, नाहीतर ए पैसे देणार तर तुला काम नाही करू देणार, लावलाच घोडा. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये पाठिंबा कुणाचा असतो? नेत्यांचा. ह्या suresh धसांचा एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाला होता. त्या वाढदिवसाच्या दिवशी शुभेच्छा द्यायला विसरले म्हणून त्यांनी फोन केला आणि बोलतात, khokya सॉरी बरं का, जरा उशीर आले, मी तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो, मी जरा कामात होतो, बिलेटेड हॅपी बर्थडे. आता 150 हरणांची हत्या करणं, ह्या सगळ्या हरणांची शिकार करणं, मांस खाणं, आता बरेच लोक सोशल मीडियावरती व्यक्त होतात, बोलतायत, समाज माध्यमांवरती बोलतायत की या सगळ्या प्रकरणामध्ये हे हरणांची मटणं ही suresh धसांच्या घरी देखील गेली असतील. खरं तर khokya काय आज नवीन गुंड नाही आहे, ह्याच्यावरती इतर अगोदर प्रचंड प्रमाणामध्ये केसेस आहेत, गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. याच khokya व्हायरल झाला एका कुटुंबाला मारहाण केल्यामुळे, म्हणजे मारहाण अशा प्रकारची केली की त्या बिचाऱ्या माणसाने सांगितले की माझ्या शेतामध्ये हरणं पकडायची जाळी लावू नको, इतकं सांगितल्यानंतर त्या माणसाचं दात पाडले गेले, त्याच्या मुलाला बॅटनी पाय तुटेपर्यंत मारहाण केली. अहो आत्ताची घटना आहे, जास्त जुनी घटना नाही आहे. मग हे सगळं घडलेलं असताना देखील आणि ह्याच्या अगोदर देखील या खोक्याची इतकी दहशत आहे, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये दहशत आहे. मग एवढं सगळं असताना तुम्ही पोलिसांनी अजूनपर्यंत त्या ठिकाणी कारवाई केलेली नाही आहे. आता या सगळ्या प्रकरणामध्ये संदीप क्षीरसागरांचा एक कार्यकर्ता, त्याचा एक गुंडागिरीचा व्हिडिओ समोर येतोय, त्याने देखील एका कंपनीच्या मॅनेजरच्या कानाखाल्या मारलेल्या आहेत.
म्हणजे सध्या बीडला काय झालं आहे आणि बीडचं हे कधी शांत होणार आहे हे अजूनपर्यंत आपल्याला काही समजत नाही. कारण ह्या सगळ्या प्रकरणामध्ये देवेंद्र फडणवीस डोळ्यांवरती पट्टी बांधलेली आहे आणि एकदम ते मौन अवस्थेत गेलेले आहेत आणि या सगळ्या प्रकरणामुळे या सगळ्या लोकांची दहशत वाढलेली आहे. एकटं बीड नाही आहे, पूर्ण राज्यामध्ये अशा प्रकारच्या घटना घडत आहेत. माण तालुक्यामध्ये आत्ता ग्रामविकास मंत्री असणारे जयकुमार गोरे, आपण त्यांच्यावरती एक व्हिडिओ बनवला, जाऊन बघा तुम्ही. जयकुमार गोरेंचं म्हणणं आहे की माझ्यावरती एका पत्रकाराने 80 ते 85 व्हिडिओ बनवले, माझी बदनामी केली, अर्वाच्य भाषेमध्ये मला बोलले, म्हणून त्या तुषार खरात नावाच्या लय भारी यूट्यूब चॅनलचे पत्रकार ह्यांच्यावरती स्वार्थापोटी, आकसपोटी खुन्नस ठेवून कारवाई करायला लावलेली, भाग पाडलेले आणि त्यांना अटक केलेली मुंबईवरून. ते बाहेर लवकरच येतील, त्याच्याबद्दल काही डाऊट नाही आहे. परंतु अशा प्रकारच्या गोष्टी, अशा प्रकार आता जयकुमार गोरे त्या ठिकाणी काम करतात, 15 वर्ष झालं ते मान खटावच्या हे करतात, प्रतिनिधित्व करतात. 15 वर्षामध्ये मान खटावची जनता भिकेला लागली, गावोगावी लोक त्या पाणी नाही म्हणून दुसऱ्या गावात निघून जायला लागली, दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये निघून जायला लागली. मात्र आमदार आणि आता सध्या असलेले मंत्री महोदय यांच्या स्वतःच्या कौटुंबिक संपत्तीची प्रचंड प्रमाणामध्ये वाढ झालेली. ते स्वतः बोलतात की मी सामान्य घरातून आलेला व्यक्ती आहे. सामान्य घरातून आलेला व्यक्ती गेल्या 20 ते 25 वर्षामध्ये त्यांची 20 वर्षापूर्वीची संपत्ती आणि आजची संपत्ती फक्त एकदा चौकशी करून बघा, कळेल ही एवढी संपत्ती कशी वाढली. त्या ठिकाणी वाळूची तस्करी कोण करतं, वाळू माफिया कोणाला बोललं जातं, तहसीलदारांच्या अंगावरती गाड्या कोणी घातल्या जातात, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती मिळेल ना. आणि अशा प्रकारचं सुरेश धसांचा हा कार्यकर्ता खोक्या, ह्याचे अजून उद्योग समोर येत आहेत. ह्या खोक्यावरती अजून कारवाई झाली नाही हे मात्र विशेष आहे. अजून त्याला अटक झालेली नाही आहे जोपर्यंत आपण हा व्हिडिओ बनवतोय. म्हणजे तुम्ही विचार करा, गृह मंत्रालय सध्या सध्या काय काम करतंय. कानामध्ये त्यांनी घातलेले आहेत आणि डोळ्यांवरती देखील त्यांनी घातलेले आहेत चष्मे, शांत राहिलेत ते. ही शांतता ना भयानक आहे, जनतेचा उद्रेक होणारी शांतता आहे आणि त्याची वाट अजिबात बघू नका. तो प्रशांत कोरटकर, गृहमंत्रालयाचा अपयश, गृहमंत्र्यांचं अपयश तुम्हाला सांगतो, इतका नाकर्तापणा हा बरा नव्हे. या राज्याचं, या देशाचं आराध्य दैवत असणारे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि यांच्याबद्दल तो प्रशांत कोरटकर नावाचा हरामखोर अश्लील भाषेमध्ये वक्तव्य करतो, छत्रपतींच्या कर्तृत्वावरती प्रश्नचिन्ह निर्माण करतो आणि तो फक्त आणि फक्त तुमचा चेला आहे, RSSचा माणूस आहे. देवेंद्र फडणवीस, गृहमंत्री अमित शाह, नितीन गडकरी, प्रचंड मोठ्या मोठ्या लोकांसोबत त्याचं बसणं उठणे, म्हणून तुम्ही आजपर्यंत त्या प्रशांत कोरटकरला अटक केली नाही आहे. त्या अबू आझमीला तुम्ही देखील अटक केलेली नाही, त्याला जेलमध्ये टाका. त्याने देखील आमच्या छत्रपतींचा अपमान केलेला आहे.
औरंग्यासारखी अवलाद या राज्यामध्ये जन्माला आलीच नाही, या देशामध्ये जन्माला आली नाही, त्यामुळे त्याचं या ठिकाणी समाधी असणं अजिबात काय कामाची गोष्ट नाही आहे. ती काढून टाकावी आणि आमच्या छत्रपतींना आत्ता न्याय द्यावा. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये कारवाई करायचं सोडलं, तुम्ही तुमच्या वेगळ्या गोष्टी चालू आहेत. राज्यातली तुमचे गुंड, मी तर डायरेक्ट बोलेल, तुमचेच गुंड आहेत हे सगळे, तुमचे गुंड, गुंडांचे गुंड, किती गुंडगिरी करणार आहे? हे काही लोकशाही आहे? तुमच्या विरोधात कोण बोलायला गेलं का तुम्ही ते आमच्या तुषार खरात नावाच्या पत्रकारावरती तुम्ही गुन्हे दाखल करता, 5-5 गुन्हे दाखल करता, एका रातोराताला अटक करता. एवढी तुमच्या दम आहे ना तुमच्या, त्या कृष्णा आंधळेला अटक करून दाखवा ना, तिथं कुठं जातो तुमचा दम? पत्रकारांना तुम्ही एका रात्रीत अटक करता आणि तो कृष्णा आंधळे तुमचं जावई असल्यासारखं तुम्हाला तुम्ही त्या 3-3 महिने झाले तरी अजून तुम्ही त्याला अटक करत नाही. 3 महिने झाले ना संतोष देशमुखांच्या हत्येला. अहो सोडा, बांडगुळ म्हणून तुमच्या कपाळावरती लावून घेऊन नाव लिहून घ्या. कृष्णा आंधळे जर 2 वर्षा अगोदर फरार होता तर तो आत्ता कशावरनं तुम्हाला सापडेल? बांडगुळ तुम्ही स्वतःवर कपाळावरती लावून घेऊन नाव लिहून घ्या. आम्ही बांडगुळ आहोत, आम्ही बिनलाजे आहोत, आम्हाला लाज नाही, आम्हाला शरम नाही आणि आम्ही ही सत्ता भोगणार, कारण आम्हाला हे पाशवी बहुमत मिळालेले. जनता आमचं काहीही वाकडू करू शकत नाही, कारण यंत्रणा आमच्या हातात आहेत. परंतु एक गोष्ट मात्र नक्की आहे की या सगळ्या गोष्टींचा माज हा उतरतो एक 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 दिवस. देवाच्या घरामध्ये उशिरा का होईना पण न्याय हा मिळतो. तुम्ही आत्ता तुमच्या हातामध्ये जी सत्ता आहे आणि त्या सत्तेमध्ये यंत्रणा आहे, ह्या यंत्रणेचा तुम्ही चुकीचा वापर करून तुम्ही झुंडशाही, दडपशाही, गुंडशाही करत असाल, परंतु त्याला देखील तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. आणि त्याची ज्यावेळेला यंत्रणा कामाला लागेल ना, त्यावेळेस त्याच्या यंत्रणेने भल्या भल्यांना घाम फोडलेला आहे. त्यामुळं त्याला माना, थोडंसं घाबरा. suresh dhas यांनी स्वतःहून या सगळ्या प्रकरणाची जबाबदारी घेतली पाहिजे. कैलास बोराडे नावाच्या आमच्या त्या धनगराच्या पोराला त्या नवनाथ दौंड नावाच्या एका व्यक्तीनं महादेवाच्या मंदिरामध्ये तुम्ही पूजा का केली एवढ्या कारणामुळे गरम सळया, चुलीत घातलेल्या गरम सळया पोटात खुपसून जखम जीवे मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो देखील माणूस अजूनपर्यंत फरार आहे. अरे काय तुम्ही आमच्या पत्रकारांना अटक करता, बाकीच्या तिथं तुमचे शिपूट मागं वाकडं ते वाक म्हणजे कुठं जातं ते, घुसून जातं. suresh dhas आणि खोक्यावरती ज्या काही सगळ्या प्रकरणाचे आरोप होत आहेत त्याच्यावरती सुरेश धसांवरती देखील कारवाई झाली पाहिजे का, खोक्यावरती कोणती कारवाई झाली पाहिजे आणि खोक्याला अजूनपर्यंत पोलिसांनी अटक केलेली नाही. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही कोणाला जबाबदार धरता, यासाठी देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री म्हणून किती त्यांच्या कामाला तुम्ही पसंती द्याल, कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.